की तू या मनात सलते रे, कसे त्याले मांग वळू हेच मनात चालते रे. आळवी करत मनात तू, आळवी करत मनात तू कुत्र्यासारखी टांग, नको याची टांग ओढू नको त्याची टांग. येत नाही तुले काहीतरी फुशारकी मारतो रे, आपलं सारं खरं मानून दीडशाना होतो रे. टिरिरिरिरी. आठ आठ दिवस तूच गळ्या धुत नाहीस रे आ, आठ आठ दिवस तूच गळ्या धुत नाहीस रे आ, नको याची टांग वळू नको त्याची टांग. आपल्या भल्यासाठी तू खोट नाट सांगतो रे, चुत्या बनून माणसाईले पैसे तू मागतो रे. इज्जतीच्या बाजारात तू किंमत काय आहे सांग, इज्जतीच्या बाजारात तू किंमत काय आहे सांग, नको याची टांग ओढू नको त्याची टांग. आता बाप दारूवाला काय म्हणते, फुकटची पियासाठी दोस्ताई संग जातो रे, जवट्याच्या बाजारात गटाऱ्यात लोळतो रे. मग तर दारू पिऊन बिमार पडते. मग लावत तू गड्या दवाखान्यात रांग, मग लावत तू गड्या दवाखान्यात रांग, नको याची टांग ओढू नको त्याची टांग. आता थोडं यांना सुधरायसाठी मी दोन ओळी लिहिलेल्या आहेत. संत विचारांना सदा अंगी आपल्या बाण रे, अंगातील दुर्गुणांना जोड्याने हान रे. टिरिरिरिरी. नको पिऊ दारू आता नको पिऊ भांग, नको पिऊ दारू आता नको पिऊ भांग, नको याची टांग ओढू नको त्याची टांग. तंबाखू सोड अन दारूलाही सोड रे, लेकराचे जीवन कर साखरेसारखे गोड रे. टिरिरिरिरी. तू या देवाला तू आता, तू या देवाला तू आता चांगलं आयुष्य माग, तू या देवाला तू आता चांगलं आयुष्य माग, नको याची टांग ओढू नको त्याची टांग. शेवटचं, जन्म माणसाचा गड्या पुन्हा भेटणार नाही, सदाचाराशिवाय जीवन आपलं नटणार नाही. अरे रंजनच्या लाईनीत तू उभा सबढा, रंजनच्या लाईनीत तू उभा सबढा, नको याची टांग वळू नको त्याची टांग, नको याची टांग वळू नको त्याची टांग. मनातले ऐब सारे कर तू पांगोपांग, मनातले ऐब सारे कर तू पांगोपांग. नको याची टांग वळू नको त्याची टांग, नको याची टांग वळू नको त्याची टांग. धन्यवाद.